नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 express. मित्रांनो, गणपती, गणपती बाप्पा, श्री गणेशाय, चिंतामणी, अनेक प्रकारचे रूप गणपती बाप्पा घेत असतात. मग आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये अष्टविनायक आहे, देशामध्ये बाप्पा आगमन झालेले, बाप्पांचा उत्सव देशामध्ये राज्यामध्ये साजरा होतोय. मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडं शहरांमध्ये पुणे, मुंबई सारख्या ठिकाणी बाप्पांचा उत्सव साजरा होतो. मुंबई म्हणा, पुण्याला म्हणा, नाशिक म्हणा, अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बाप्पाचा उत्सव साजरा होतो. ग्रामीण भागातसुद्धा अनेक मंडळं असतील ते सुद्धा गणेश उत्सव साजरा करतात. यातून समाज आणि जे काही लोकांचं संघटन असतं, वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम यामध्ये घेतले जातात. मग गावांमध्ये, खेडेगावांमध्ये अनेक प्रकारच्या जातींचे लोक राहतात, त्याचा सलोखा, एकमेकांप्रती आदर, या सगळ्या गोष्टी अशा प्रकारच्या उत्सवातून प्रेम निर्माण होतं आणि एकमेकांबद्दलचा आदरभाव निर्माण होतो. यासाठीच लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव साजरा करण्याची प्रथा काढली. पण या सगळ्या गोष्टींचं राजकारण होतंय का? महाराष्ट्राची संस्कृती अशा उत्सवाच्या बाबतीत सुद्धा घाणेरड्या राजकारणाला बळी जाते का? हा विषय महत्त्वाची. खरं तर आपल्याकडं अशा प्रकारचे राजकारणी तयार झाले की त्यांना सकाळ, संध्याकाळ, दुपार काय जे 3-4 टाईम असतील त्यांच्या समोर काही भोंगा आला, काही चाय बिस्कुटवाले पत्रकार त्यांच्या पुढे दांडा घेऊन जेव्हा जातात तेव्हा ते त्या दांड्यावर थुंकतात, कारण त्यांच्याकडे आता काही विकासाचं काही बोलायला राहिलं नाही आणि यांची लायकीसुद्धा नाही. खरं तर लोकांचे घर प्रपंच उद्ध्वस्त करणारे किंवा लोकांचे घरांचे स्वप्न उद्ध्वस्त करणारे आणि ज्यांनी 100-200 दिवस जेल भोगून आलेले लोक लोकांना इतिहास शिकवतात. इतिहास शिकवून झाल्यावरती हे सांस्कृतिक लोकांना धडे देतात आणि महाराष्ट्राचा इतिहास सांगतात, महाराष्ट्राची संस्कृती सांगतात. खरं तर असे लोक जेलमध्येच राहण्याच्या लायकीचे, कारण हे यांनी देशाचं आणि समाजाचं मोठं नुकसान केलेलं असतं.
आता या लोकांना काय बोलायचं? गणपतीच्या बाबतीत वाईट बोलायचं, लोकमान्य टिळकांच्या बाबतीत वाईट बोलायचं, कोणी काहीही बोलायचं, अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. आता गणपती बाप्पाच्या या सगळ्या प्रथा असतील, गणपती बाप्पांना 10 दिवसाने आपण निरोप देतो, त्याच्यावरही राजकारण करायचं, त्याच्यावरही काही लोकांनी घाणेरडं बोलायचं, त्याच्यावरही म्हणायचं की नाही अमकं होतं फलानं होतं, मग ते कोणीतरी की हलक्या जातीच्या माणसाने काही स्पर्श केला आणि मग ती गणपती बाप्पाचं विसर्जन करण्याची पद्धत तेव्हापासून आली. अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण करायचं आणि देव बाप्पांना, गणपती बाप्पांना सुद्धा याच्यामधून सोडायचं नाही. इतकी नालायक अवस्था आपल्याकडं आलेली आहे. आता खरं तर मुंबईच्या लालबागचा जो काही राजा आहे त्याचं दर्शन घेण्यासाठी देशातून विदेशातून सुद्धा येतात, देश विदेशातून सुद्धा लोक येतात. आता लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी देशाचे गृहमंत्री अमित शहा हे दरवर्षी लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी सहकुटुंब येत असतात. आता 2014च्या अगोदर सुद्धा ते त्यांची परंपरा आहे का ते गुजरातवरून गांधीनगरवरून यायचे, सहकुटुंब दर्शनाला यायचे, त्या पद्धतीनं ते दरवर्षी येतात. आता याच्यामध्ये काय वेगळे? लालबागचा राजा हा कोणाच्या मालकीचा आहे का? तो संजय राऊतांच्या मालकीचा आहे का उबाठा सेनाच्या मालकीचा आहे की उद्धव ठाकरेंच्या काही त्यांची काही खाजगी प्रॉपर्टी आहे? अशा प्रकारच्या गोष्टींवर सुद्धा राजकारण करायचं, त्याच्यावर आपली बंकस करायची आणि त्या दांड्यांवर थुकायचं. खरं तर हे यावर ओकतात, अक्षरशः ओकारी काढतात. पण आता हे लोक त्यांच्याकडे सकाळ संध्याकाळ न्यूज घेण्यासाठी जातात. आता त्यांना काहीतरी ओकारी काढायची असते म्हणून यांनी खकारे काढायचे. अशा पद्धतीनं संजय राऊतांचं हे भंकस बडबड. आणि मग यांनी म्हणायचं ते व्यापारी आहे, ते गुजराती आहे, ते काही करतील, त्यांची व्यापारी मानसिकता आहे, त्यांनी महाराष्ट्र पळवला, त्यांनी मुंबई महाराष्ट्रापासून पळवण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्राचे अनेक उद्योग पळवण्याचा प्रयत्न केला, अनेक उद्योग पळवले, हे झालं. अहो खरं सांगायचं म्हणजे यांची जी काही मानसिकता आहे, यांचं जे काही ज्या उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे हे 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते आणि घर कोंबडा म्हणून ज्यांनी सरकार चालवलं आणि त्यांच्या या गद्दारीमुळे खरं तर महाराष्ट्रामध्ये 2019मध्ये स्पष्ट असं बहुमत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला मिळालं होतं आणि उद्धव ठाकरेंनी गद्दारी केली. देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खंजीर. ठाकरे महाविकास आघाडीच्या बरोबर म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बरोबर गेले तेव्हा ती गद्दारी यांची नव्हती का? आणि मग यांचं सरकार जे काही एकनाथ शिंदेंनी पाडलं, आता त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचा हात असल्याशिवाय ते पडणार नाही हे कोणीही सांगेल, त्यात काही नवल नाहीये. पण 40 आमदार जेव्हा बाहेर येतात ते काही दूधखुळे नाही, त्यांना प्रत्येकाला काही बोळ्याने दूध देवेंद्र फडणवीस पाजू शकत नाही. त्यांचा पण असंतोष आहे, त्यांना पण देवेंद्र फडणवीसांनी जे सांगितलं असेल तेच सांगितलं असेल, पण उद्धव ठाकरेंनी त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही आणि उद्धव ठाकरेंवर नाराजी असेल म्हणूनच 40 लोक बाहेर पडले, त्यामध्ये 9-10 मिनिस्टर होते. त्यामुळे उगाचच कोणाचं तरी नाव घ्यायचं आणि मग आमचं सरकार पाडलं, या गुजरात्यांनी पाडलं, या व्यापाऱ्यांनी पाडलं आणि मग असेच कधी पक्ष फुटले नव्हते. खरं तर याच्या अगोदर छगन भुजबळांचे जे काही शिवसेनेमधून शरद पवारांनी छगन भुजबळांना फोडलं त्यावेळेस सुद्धा 21 आमदार शिवसेनेमधून बाहेर पडले होते. मग त्यावेळेस गद्दारी नव्हती का? आमदाराला काय अधिकार असतो? लोकप्रतिनिधी आहे, लोकांचे कामं जर झाले नाही तर ते कशाला तुमच्याकडे थांबतील? त्यांच्याकडे फक्त तुम्ही खंडणी गोळा करायची, त्यांना मिनिस्टर करायचं आणि त्यांच्याकडेच परत तुम्हाला मातोश्री 1, 2, 3, 4 बांधायचे, त्यांनी भ्रष्टाचार करायचे, तुम्हाला पैसे आणून द्यायचे. याच्यासाठी जी काही सगळी लाचारी आहे ही पण आपण पाहिली. आणि मग काय यांनी काही बोलायचं, मग आता यांना त्या दर्शनामध्ये सुद्धा यांना असं म्हणायचे की नाही अमित शाह आणि हे व्यापारी लोक लालबागचा राजा सुद्धा गुजरातला नेतील. बघा काय म्हणतात ते.
लालबागच्या राजाच्या दर्शनाला ते येत आहेत, येऊ द्या ना. मला तर सारखी भीती वाटते, मला सारखी भीती वाटते की ज्याप्रमाणे मुंबईतले अनेक उद्योग त्यांनी पळवले गुजरातमध्ये, अनेक संस्था पळवल्या गुजरातमध्ये, त्याप्रमाणे एक दिवस हे लालबागचा राजा पण गुजरातला नेणार नाहीत ना.
हो सकता है, ये कुछ भी कर सकते हैं लोग. लालबाग का राजा इतना बड़ा नाम है, लोग आते हैं देश भर से, चलो गुजरात में लेके जाओ, प्रेशर लाओ. ये लोग कुछ भी कर सकते हैं. लालबाग का राजा भी गुजरात में लाने का प्रस्ताव दे देंगे, नहीं नहीं, लालबाग का राजा कल से गुजरात में चलेगा. ये व्यापारी लोग हैं, मैं आपको बोल रहा हूं और बहुत ही सोच समझ कर बोल रहा हूं.
तेव्हा अशा पद्धतीचे निर्लज्ज विधान हे लोकांनी पण का ऐकावं? या लोकांना आता काही राजकारणाची काही पातळीच यांनी एकदम सोडून दिली. त्यामुळे यांचा समाचार प्रवीण दरेकरांनी घेतलाय आणि प्रवीण दरेकरांनी बाकी यांची लाज लज्जा काढून टाकली, कारण
संजय राऊतला लाज वाटली पाहिजे. खरं म्हणजे आमचे नेते अमितभाई शहा हे दरवर्षी लालबागच्या राजाच्या दर्शनाला येतात, तसेच ते उद्याही लालबागच्या राजाच्या दर्शनाला येत आहेत. परंतु त्या ठिकाणी अमितभाई मौज मस्ती करायला मुंबईत येत आहेत, अशा प्रकारचं घृणास्पद वक्तव्य करून संजय राऊतांनी लालबागच्या राजाचा, आमच्या दैवताचा या ठिकाणी अपमान केलेला आहे. आणि केवळ मुस्लिम मतांच्या लाचारीसाठी हिंदू विरोधी भूमिका घेण्याचं या ठिकाणी संजय राऊत करतायत, हे आता लपून राहिलेलं नाही.
यांनी गणपती बाप्पाला सोडलं नाही, दर्शनाच्या बाबतीत घाणेरडं बोलतात आहे. आता लालबागचा राजा आणि त्या लालबागच्या राजाला अमित शाह कसं गुजरातला घेऊन जाणार आहे हे खरं तर संजय राऊतांना विचारलं पाहिजे. आणि संजय राऊत काय महाराष्ट्राचे काय मालक झालेत का? किंवा संजय राऊतांची खाजगी प्रॉपर्टी आहे मुंबई? हा देश 140 कोटी देशवासियांचा आहे. अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक भारतीयांचं हा देश आहे. तेव्हा मुंबई आमची, फलानं आमचं, दुनिया आमची हे बोलण्याचा अधिकार संजय राऊतांना नाही, तसं उद्धव ठाकरेंना पण नाही. प्रत्येक वेळेस महाराष्ट्राचा अपमान आणि मुंबईचा अपमान. तुमची शिवसेना, तुमचा पक्ष म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे मुंबई नाही. खरं तर तुम्ही म्हणजे शिवसेना पण नाही. तुमची शिवसेना पण एकनाथ शिंदेने गुंडाळली. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीचं दुःख या लोकांना आहे, बाकी काहीच नाही आहे. हे सगळे लोक फक्त आपलं आता राजकीय दुकान बंद होण्याची पाळी आली, मग आता ते कसं तरी चालवायचे. आपण भिकाऱ्यासारखं सोनिया गांधीकडं, राहुल गांधीकडं जाऊन मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा, भीक मागतोय, पण त्यांनी आपल्या भिकेच्या कटोऱ्यामध्ये एक पैसा पण टाकला नाही, आपल्याला भीक घातली नाही, आपल्याला रिकाम्या हातून दिल्लीमधून 3 दिवसांनी अक्षरशः हाकलूनच दिले. अशी परिस्थिती असताना सुद्धा हे लोक फक्त लाईमलाईटमध्ये राहण्यासाठी, मीडियामध्ये येण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे हे अशा प्रकारचे जातीवादी आणि प्रदेशवादी, मग यामध्ये कोणाला महाराष्ट्रीयन म्हणायचं, कोणाला गुजराती म्हणायचं, गुजरात्यांचे मतं यांना बरेच चालतात. वेगवेगळ्या प्रकारचं फक्त विष कालवायचं, प्रांता प्रांतामध्ये विष कालवायचं, जाती जातीमध्ये विष कालवायचं, एवढाच धंदा फक्त यांना राहिलाय. आणि गणपती बाप्पाच्या दर्शनामध्ये, लालबागच्या राजाच्या दर्शनामध्ये सुद्धा यांना राजकारण करायचंय. हे कशात राजकारण करणार नाही. आता लोकांना भीती वाटायला लागली की हे कधीतरी स्वतःच्या कुटुंबाच्या बाबतीत सुद्धा राजकारण करू शकतात आणि त्यावर सुद्धा स्कोअर करतील. एवढी नालायक अवस्था राजकारणाची महाराष्ट्रात संजय राऊतांनी करून ठेवली. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.